वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गोपाल महाराज की जय. मायबापो, आपण गीताशास्त्राचा आढावा घेत आहोत. गीताशास्त्रामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी काय सांगितलं आहे ते बघत आहोत आणि ते आपण आचरणात आणू शकतो का आणि आचरणात आणून आपला फायदा होऊ शकतो का हे आपण आता बघत आहोत. तर श्रीकृष्ण महाराज तिसऱ्या अध्यायात म्हणले, अर्जुना यस्त्वात मरतिरेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवच संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. तर श्रीकृष्ण महाराजांना दोन लोक दोन हे सांगितले, एक संसारी लोक आणि दुसरे आध्यात्मिक लोक. तर संसारिक लोकांसाठी हे स संसाराचे कर्म करणे आणि आध्यात्मिक जो माणूस आहे तर त्याला ह्या संसाराचं काही करायची गरज नाही, फक्त परमेश्वरासाठीच त्यानं कर्म करायचे असतात आणि परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची असते त्याला. मग हे श क संसारिक कर्म म्हणजे दे मायानं जे सृष्टीचक्र सांगितले ते सृष्टीचक्र आचरण्याची गरज नाही. तर मायानं ह्या गृहस्थाश्रमी लोकांना कोणचं सृष्टीचक्र सांगितलं तर ते गीतेमध्ये सांगितलं. ते म्हणली म्हणजे मायानं काय केलं, प म्हणजे जीवाला प्रपंच अव्यक्तातून काढून व्यक्त स्थितीत आणलं आणि देवतेला बी व्यक्त स्थितीत आणलं आणि स मायानं सांगितलं की ह्या ज्या देवता येतात ह्या देवतेची तुम्ही उपासना करा, यांची संभावना करा आणि हे तुम्हाला कामधूक म्हणजे इच्छित वर वर देणारे होते. पण तुम्ही जर याची उपासना करतात आणि हे तुम्हाला इच्छित तुमचं धनधान्य चांगलं पिकवते, पण तुम्ही त्याला धनधान्य न देता तुम्हीच जर खात असताल तर तुम्ही चोर आहात, असं श्रीकृष्ण मायेनं जीवाला सांगितलं. आणि मायेनं पुन्हा सांगितलं की सृष्टीचक्र आचारा. तर सृष्टीचक्र काय म्हणली ती, अन्नात भोवती भूतानी, म्हणजे अन्नामुळं प्राणी तयार होतात, अन्नात भोवती भूतांनी पर्जन्याजन संभव, आणि पर्जन्यामुळं अन्न तयार होतं आहे. अन्नात भोवती भूतानी पर्जन्याजन संभव यज्ञात भोवती पर्जन्य, आणि यज्ञामुळं पर्जन्य म्हणजे पाऊस पडतो आणि यज्ञ कर्म समुद्भव, आणि यज्ञ हा कर्मानं घडतो आणि कर्म ब्रह्मोद्भव विधी, आणि कर्म हे आपल्याला वेदातून समजतात. कर्म ब्रह्मोद्भव म्हणजे ब्रह्माक्षर समुद्भव तस्मात् सर्वगतम ब्रह्म नित्यमेज्ञ प्रतिष्ठितम, असं म्हणून ही जे ब्रह्म आहे ते ब्रह्म नित्यपणे यज्ञात प्रतिष्ठित असते असं मायानं जीवाला सांगितलं. आता मायानं जीवाला सांगितल्यानंतर आता जो संसारिक लोक आहेत त्या संसारिक लोकांना हे संसार सृष्टीचक्र आचरणं गरज आहे, कारण देवताची भक्ती करणं त्याला गरज आहे आणि देवतेची भक्ती करून त्याला स म्हणजे प्रसन्न करून घेणं आणि मग ते त्याला धनधान्य चांगले देतात, पाऊस पडतात, पाऊस पडणारे देवता हे असे ज्या देवता आहेत तर त्या मग प्रसन्न झाले की जीवाला म्हणजे कामधूक म्हणजे इच्छित धनधान्य देतात मग. आणि पण मायानं सांगितलं जर तुम्ही हे धनधान्य स्वतःच खाताल तर तुम्ही मोघ म्हणजे पापच खाता, त्यामुळं त्याला दिल्याशिवाय तुम्ही खाऊ नका. आणि पण आता जो हा झाला संसारिक लोकांसाठी, आणि ते म्हणले मायानं सांगितलं की हे एवं प्रवृत्तम चक्रम नानुवर्त येते त्याला आघायरुंद्रियाला मोकम पासंजी होती. हे जे सृष्टीचक्र जो कोणी चलवीत नाही ग्रस्ताश्रमी माणूस तो व्यर्थ जीवन जगतो, नाहक जीवन जगतो. आणि आता हे झालं संसारिक लोकांसाठी, पण आता परमार्थासाठी काय सांगितलं देवानं? श्रीकृष्ण महाराज सांगितलं हे बघा म्हणे यस्वात्मरतिरेवस्या दात्मतृप्तच्च मानवा आत्मनेवच संतुष्ट तस्य कार्यम न विद्यते. जो माणूस परमार्थामध्ये लीन आहे, परमेश्वराच्या चिंतनात लीन आहे, त्याला हे सृष्टीचक्र आचरण्याची गरज नाही, त्याला धनधान्य पिकवण्याची गरज नाही, देवतेची भक्ती करायची गरज नाही, ते सृष्टीचक्र आचरण्याची गरज नाही, फक्त एकच करायचं आहे. आणि सृष्टी जे संसारिक लोक असतात त्या संसारिक लोकांना संसाराचं सुख पाहिजे असतं आणि जो आध्यात्मिक माणूस असतो त्याला परमेश्वराचं सुख असतं माहीत हवं असतंय. त्या परमेश्वरा सुखाला सुख मात्यंतिकम येतात बुद्धिग्राहे मतेंद्रिय. ते सुख कसं आहे? बुद्धिग्राह्य आणि इंद्रियाच्या पलीकडचं आहे. आणि हे जे ग्रस्ताश्रमी जे सुख भोगतात तर ते इंद्रियाचं सुख आहे. समजा ते आंबे लावतात तर आंबे भरभरून येऊन येऊ देण्याचं काम देवतेचं आहे. तर पण देवतेला जर हे आंबे अर्पण करीत नसतात तर ते पापच खातात असं मायेनं सांगितले. तर ते देव देवतेनं दिलेले आंबे खाणं म्हणजे हे इंद्रियाचं सुख घेणं आहे. जे जीभ जीभ तोंडानं तो अन्न म्हणजे आंबे खाणार ना तर ते इंद्रियाचं सुख आहे. आणि ह्या इंद्रियाच्या सुखाव्यतिरिक्त जे सुख मात्यंतिकम येतात, बुद्धिग्राह्य जे सुख आहे, परमेश्वराचं सुख आहे, ते बुद्धिग्राह्य सुख आहे. ते बुद्धिग्राह्य सुख घेणं घेणं घेणारा जो माणूस आहे त्यालाही बाकीचं भानगडी करायची गरज नाही. म्हणून माय बाबा, आता तुमच्या पुढे दोन गोष्टी उभ्या आहेत. एक तर संसारिक व्हा आणि सृष्टीचक्र चालवा, नाही तर दुसरं पारमार्थिक व्हा, परमेश्वराचं चिंतन करा. सृष्टीचक्र आचरण्याची तुम्हाला गरज नाही. तर तुम्हाला सृष्टीचक्र परमार्थिक हो परमार्थिक होऊन परमेश्वराचं सुख पाहिजे का संसारी होऊन संसाराचं सुख पाहिजे, हे तुम्ही तुमचं ठरवा आणि त्याप्रमाणे वागा, अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि आपला हा Deval official चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.